उदार प्रसिद्ध अनवरत आनंदी. काय सांगतात? जय कोणाचा हो? जो निर्मल आहे, जो शुद्ध आहे, उदार आहे आणि सतत आनंदाचा वर्षाव करणार आहे, अशा सु श्री गुरुराया माझ्यावर कृपादृष्टीचा वर्षाव करा. आज सेवेसाठी घेतलेली ओवी ज्यांच्या निमित्तानं आमचे हृदयस्थान सर्वांचे लाडके नवे नवे प्रत्येकाला वाटावा का माझ्यावरच प्रेम करतो. जसा फोटोमध्ये बघा तो माझ्याकडेच बघतो, तसा जो जो साधक जो जो भाऊ जाईल त्याला वाटतो माझा नाना फक्त माझ्यावर आणि माझ्यावरच प्रेम करतो. काय सांगायचे नाना? नानांच्या बद्दल सांगायचं असं का नानाने काय केलं का कुठे लक्ष दिलं तर फक्त कर्माकडे लक्ष दिलं. कर्म करून नैष्कर्म स्थितीला कसं जायचं त्यांनी सांगितलं, बाबांनो आपापली काम धंदा करा, वर्क is worship, कर्म हीच ईश्वरी पूजा आहे. आणि तुम्हा आम्हाला सांगता येते अखंड त्यांचा जो पुण्याचा जी तपचर्या त्यांची होती ही डोंबिवलीमध्ये ओतली त्यांनी. नानाने का नाना पुढे गेले याला एकमेव कारण असेल ते कोणाच्या स्पर्धेत नव्हते. ते प्रवचन कीर्तनाच्या नाही प्रसिद्धीच्या, कुठेही माझं नाव नाही, फक्त कर्म आणि कर्म करत जायचं आणि जे ईश्वराचं माझ्याकडे परंपरेने आलेले जे निरोप आहे त्या माझ्या साधकापर्यंत पोहोचवायचं. ह्या त्याच्या पुण्यामुळं हे डोंबिवली परिसरात कसे काही विभूती तयार झाल्या. कलिकालावर घातली कास एक एकाहून वगैरे, एकापेक्षा एक एकापेक्षा एक असं श्रेष्ठ का त्यांचं जे तपचर्या होती त्या सर्व साधकामध्ये होती का त्यांची त तपचर्याचा ओघ नाही कुठे प्रसिद्धीमध्ये झाला, नाही कुठे कीर्तनामध्ये गेला, नाही कुठे प्रवचनामध्ये गेला, नाही कुठे बाबागिरीमध्ये गेला. ते साधारण कधीच प्रसिद्धीच्या मागे लागले. त्या मुला जो स्रोत होता त्यांचा तो एकतर्फी होता आणि तो तो कृपेचा होता. जय वसुजय. आणि त्यांची कृपादृष्टी सतत आपल्यावर राहिली, आपल्यावर राहिली तर आपला पण आता कर्तव्य आहे, आपण कसं राहायला पाहिजे. कारण गुरु करतो तसं करण्यापेक्षा गुरुने काय सांगितले या मार्गावर चालणं याला जास्ती महत्त्व आहे. गुरु पाण्यावर चालतो म्हणून आपण पाण्यावर चालायचा प्रयत्न करत नाही. गुरु दुधावर राहतो म्हणून आपण दुधावर राहायचा प्रयत्न करत नाही. त्यांनी काय सांगितले, कारण जो सांगितला तो त्यांचा तपश्चर्येचा फल आहे. बघा, हंस ब्रह्मात्री दत्तात्रय नारायण बलभीम सगळ्यांना ते शांत, प्रत्येकाचा फाटा फुटलेला असतो. पण नानांची जी शाखा आहे ती फक्त डोंबिवलीला आहे, बाकी कुठे असतील धुल्याला, कारण ही त्यांची कर्मभूमी होती. डोंबिवली ही कर्मभूमी होती. तुम्हाला सांगू, एकोणीसशे एकोणनव्वद साली मी जेव्हा अनुग्रह घेतला तेव्हा जस्ट गावातून ओंकार महाराजांच्या बाजूला माझं घर होतं. मी जस्ट गावाला आता जस्ट जिथे राहतो तिथे राहायचं. कोपरगाववरून सायकलवर यायच्या आणि आनंदाला घेऊन तिथे बसवायला यायचं. प्रत्येक साधकाला त्यांनी असं घडवलं की त्याची शंकाच कुठे बाकी ठेवली नाही. जेव्हा जेव्हा साधक जाईल तेव्हा त्यांनी काय केलं, फक्त ज्ञानेश्वरी करा, तू देव आहेस, शेवटच्या श्वासापर्यंत तू देव आहेस, याच्यात सर्व वेदांचा सार आला. आता तू देव कसं आहे ते आपल्याला तुम्हाला सर्व सांगितले आणि माहीत पण आहे. पण बंधूंनो तुम्हाला सांगतो, हा वाघिणीचा दूध आहे, हा सहजासहजी कधी पचत नाही आणि त्याच्यासाठी सोन्याचं भांडं लागतं. यदा कदाचित आपलं सोन्याचं त्यावेळेला कलम पुन्हा गंज चढलं त्याला का, जर तोच बोध जर आपल्याला ठसवला असता तर आपली कुठेतरी प्रगती झालेली असती. ज्या अर्थी कुठेतरी हे करतो, ज्या अर्थी धुरून येतो त्या अर्थी अग्नी आहे, या हनुमान प्रमाण आहे. तसं आपण आपली पूर्वीचा काल बघा, आपल्याकडे भाऊ भेटला तर काही जात पात कोण खाल मोठा छोटा काही न बघता प्रेम आणि प्रेमाचाच वर्षाव होता. मग आज काय झालं, तो प्रेम कुठे गेला? कारण प्रेम नाही सांगता बोलता अनुभव चित्ता चित्ताची जाणे. तो प्रेम मग गेला कुठे, जात नाही कुठे. आता आपलं प्रपंचातलं प्रेम पूर्वी आपल्या आईकडे होतं, आईशिवाय दुसरं कोणी दिसत नव्हते. किती जरी झालं, पुढे झाल्याच्या नंतर गुरु येतो घरी. गुरु आल्याच्या नंतर काय होतो, बायको माझा गुरु, पोरं माझे शालिग्राम आणि पूजा कोणाची करू? प्रश्न तिथं तो प्रेम तिथे होतला. त्याच्यानंतर मुलं बालं होतात तिथे होतला, त्याच्यानंतर नातूमध्ये होतला. प्रेम आहे तसाच, फक्त कन्वर्ट झाला.
तसं आपल्याकडे प्रेम होतं, पण कुठे गेलं? बाबा आणि महाराज या उपाधी लागल्या. हा जर थोडासा बाजूला केला ना तर तुम्ही आम्ही सोन्यान पिलं जसं आहे तसं आहे. पण हा एवढा फक्त बाबाला तुम्ही आम्ही हाय ती उपाधी आहे. बाबा का सांगायची फेटारी पदवी आहे, तशी महाराज अधिकारी ही पदवीच आहे ना. मग हे जर बाबांनी सांगितलं मग ती घेऊन का जर तुमच्याकडे आता बघा आपण पायावर पाव पडण्याचे क्या लाभ आहे. कितीही माणसाचं तुम्ही दुश्मन असो ते त्याच्या पाया पडलं, त्याची जरी इच्छा असो अगर नसो त्याला बोलून नाही दाखवत, हं? पण तो हात त्याचा भले किती लाजेल हात त्याचा उचलाला बघतो परी तो डोक्यावर ठेवू शकत नाही. पण तो कसं आहे जसं आहे जेवण केल्यावर आपण काय म्हणतो का अन्नदाता सुखी भव. जर यदा कदाचित कोणा बोलता येत नसेल पण कशी तृप्ती झाली या जैशी साधने सत्य अपेशी देखे आत्मतृप्ती कशी, तसं तृप्तीचा ढेकर येतो का समजायचं आपलं पोट भरलं. तर सतरावीचे संदेशी आणू आताच आलोरगाची समाधी बसून हे सर्व उया पाठ करायला आहेत का का अनुभवाला आहेत? नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेव एक तरी होवी अनुभव. आपण म्हणतो पण आता तसं आपण वागत नाही. आपल्या सुरुवात माझ्यापासून ना, कारण मी जर तसं वागत असतो तर मला सर्व हे समज तरी वासुदेव दिसला असता. माझे भाऊ कंपनी दिसतो मला, मला प्रेम आतून उतरून आलं पाहिजे. नकली प्रेम आणणं ना असली प्रेम आणणं याच्यात फरक आहे. का जशी काय सांगतात तुम्हाला मुक्त होता परी भले झाला मुक्त येऊ नाही छंद माझे. आता इथे पण तोच नडला, मी आणि माझे हे नडल्यामुळं मी कोण आहे, मी कीर्तनकार आहे, मी कोण प्रवचन, मी कोणावर टीका करतो. अशा मला एकच सांगत आहे, ही मालगाडी बसवलेली सुरुवातीलाच, पण मला एकच असं सांगायचं आहे की काही जरी केलं सोनारपाडा किंवा डोंबिवली परिसर नानाचे जेवढे साधक आहे एवढ्याने जर एकी केली ना तर तुम्हाला न्यूकल आहे, केंद्रबिंदू आहे, तुम्हाला आळंदीच्या याला मान्यच करावं लागेल. एवढी ताकद आपल्यात आहे. अरे जमाना आम्ही हिला न सके जमाने जमाना जमाना आमच्या आम जमान्याचे नाही. अरे तुम्हाला बोलायची इतकं नाही बोलायचं जातं, एवढी पावर आपल्यामध्ये आहे. कारण आपण जे आहे आपण इथली लोक राजयोगी आहो, राजयोगी. कारण वरती बघा काय मिळत नाही, इथलं बघा खाणं टकाटक, राहणं टकाटक, बोलणं टकाटक, मग सर्व टकाटक आहे. मग एवढी इथले असलं बघा वरच्या लोकांना जाऊन आपली स्तुती करतो किंवा निंदा करतो, ही प्रॅक्टिकल आहे. फक्त कुठे निडला, फक्त जसं म्हणतात ना एक हातचा घ्यायचा चुकला आणि गणित सर्व फसला. तसं तुम्हा आम्हाला काय फक्त तेवढं बाजूला सोडा. या जगामध्ये अशी कुठली शक्ती ये नाही का तुम्हाला काय म्हणतात परीस काय करतो? लोखंडाचं सोनं करतो. अमृत काय करतो? मेलेले माणूस जिवंत करतो. पण माणूसने जर हे केलं तर सकल जगातली सर्व सुख त्याच्या पायात लोणं घालण्याची एवढी ताकद आहे. मग काय करायला पाहिजे? एवढं आपल्याला बोध दिलेला आहे, हा पचत नाही बाबा. टाला टाली लोपल नाद, अंगी अंगी मोराला चंद, भोग भोगोने आटला भेद, ज्ञान गिलूनी गापडला. आपला आता ती गोष्ट करायची आहे. आता आपली एवढी संख्या वाढलेली आहे, पण एक सूत्रता नाही. जसं शेतकरी असतो, ती झाडं आता आपण म्हणतो याची भेंडीची झाड लावली तर आपल्याला किती फांद्या पाहिजे, जर फांद्या छेटल्या तर, तर बरोबर होतं. तसे आपल्याला अस्ताव्यस्त काही झालेले आहेत, ती पहिले एकत्र यायला पाहिजे. विवेकानंद सांगत होते, मला जर शंभर माणसं असे मिळाले तर मी जग हलवीन. तशी डोंबिवली जर एकरूप झाली, एक संघट झाली तर महाराष्ट्रात राज्य केल्याशिवाय होणार. आपल्याला कोणाला जिंदाबाद मुर्दाबाद नाही करायचं, पण जे धर्माचे कार्य, नानाचा प्रचार आणि प्रसार कसा करायचा आहे. नाना बाकी कुठेही प्रसिद्धीला गेले नाही, तुमच्या माझ्यातून एक एक विवेकानंद त्यांनी बनवला. मग यांचं आद्य कर्तव्य आहे ना का आपली कसे धर्म जोडता आहे तोडता नाही. तुमची माझी काहीतरी समज आणि गैरसमज असा कुठलाही हे नाही जगामध्ये की ती तुम्हाला दुरुस्त करता येणार नाही. समज झाली, कुठलीही समस्या आहे तिचा समाधान निघाला नसेल, फक्त विवेकाने तुम्ही एकत्र या, कुठल्याही समस्यावर तोडगा मिळाला जाणार असेल. नाना सांगायचे काय सांगायचे, भावाचा, देवाचा आणि धर्माचा पैसा खाला त्याला कधीही पचणार नाही. मग तुम्हाला मला माहीत आहे सर्व. मग हे याच्यासाठी कशासाठी करायचं? कारण ज्यांच्यासाठी आपण करणार, वाल्या कोल्याचं काय झालं, मग इकडे आपण जर पथ्य कुठले घेतलेले आहे, पथ्य जर घेतलेले आहे, माल जर तुम्ही घातलेले आहे, विठोबाचं पथ्य जोडून या धन उत्तम व्यवहारे सांगितले, उदास विचारे वेचू नये. मग कशासाठी गडबड करायची? ज्यांच्यासाठी करणार ते तरी शेवटपर्यंत करणार आहेत का? मग कशासाठी पापाला वाटे करेन आपणच होणार. आपल्याला माहीत आहे, पारब्ध जोडे धन, पारब्ध वाढे मान, पारब्ध हरे पोट, सोस करशे वायना भजरे मना पंढरी. हे सर्व आपल्याला माहीत आहे. मग असं करायचं का? फक्त आणि फक्त एक तुम्ही आम्ही व्हायला पाहिजे, बाकी काही नाही. समज आणि गैरसमज हे तुम्ही एकत्र बसले निघून जाईल, कारण तुम्ही भेटलं तर अर्ध तिथेच खलास होतो, बाकी किलमी सर्व बाजूला होतो. तुम्ही देणार असं, कारण असं आहे, तुम्ही एकतर मेडिटेशनला ध्यान करायला पाहिजे, एकतर तुम्ही सत्संग करायला पाहिजे, नाहीतर तुम्ही ग्रंथाचं वाचन करायला पाहिजे. साधनेविना परमार्थ प्रतिष्ठा मागुता सवेची भ्रष्ट, या कारणे दूरदर्शीची महानुभाव. साधना तुम्हाला करावाच लागेल, गुरुची कृपा तशी होणार नाही, केल्याने होतं आधी केलेच पाहिजे. प्रबळ इच्छाशक्ती आणि कठोर परिश्रम जर तुमच्यात असेल तर जगामध्ये तुम्हाला काही अशक्य नाही.
मग हे जर करायचे असेल, तुम्हाला दिलेलं आहे, तुम्हाला अशक्य नावाची वस्तूच नाही. जे कराल मुखसे बोले सो होईल, जे तुम्ही बोलाल ते होईल. पण त्याच्यासाठी काय करायला पाहिजे, तसे अगरबत्त्या लावून नाही जमत, त्याच्यासाठी साधना करायला पाहिजे. हे जर तुम्हा आम्हाला हे समजलं तरी वासुदेव किंवा हे सांगतात का हे विश्वाचे माझे घर आहे, हे जर तुम्ही सांगता आणि जर तुमच्यावर आपलेच भाऊ कंपनीचे जग टपलेलं आहे, अरे हिंदू धर्मावर टपलेलं आहे, ते लांबचं जाऊ दे, पण आपल्या इकडे आपल्यालाच किती दुश्मन आहेत. आता बोलू नये, पण आता जे आपल्याला पाण्यात किती लोक बघतात, आपल्यावर किती विरोध आहे. आता जर व्यवस्थित झालं, आम्ही ज्या ज्या वेळेला माला घातल्या त्या त्या वेळेला जो नवीन माणूस झाला त्याला येऊन पकडायचे, काय दिले काय नाही. आता आपल्याकडे काय म्हणतात, ते वत्र्या भावाची मुलं आता काय म्हणतात, जो विकल्प घालत नाही, जो आपल्या भाषेत बोलतो हुजत घेतो, तो समजा आनंद संपला. इकडे काय सांगितलंय, जा रे बाला तीर्थाटनाशी, कोणी मदलासा सांगतो, तेथे तुला बाप भेटतील साधू संत उठले, तेथे जो आत्मज्ञानी तो न घाले वितंड तयाशी तू शरण जा, तुला होतील प्रसन्न. सुरुवातीला ठीक होतं, पाणी मुरलं एकदा हरकत नाही. अरे हुशार करणं हमारा काम आहे ना, माने ना माने तेरी मर्जी. फक्त एवढे शंभर जमा केल्याच्या बाद आपले जेवढे आहेत तेवढे जर एकजुटीत राहिले ना तर कोणाची त्राप चालणार नाही, कशात पण नाही ना, कारण आपण सर्व गुण संपन्न आहोत. आपल्याला ज्ञानाचा साठा आहे, आपल्याला श्रीमंतीचा आहे, आपण जे करू ते होईल, जे करू ते होईल. आणि असले अंतःकरणापासून कसा का जो प्रबोध भेटलेला आहे हे कुठे तुम्हाला बघायला भेटला. पण जर इथे नसले ती एका सांगतो का माझा अशी तशी आहे का, माझी पतिव्रता आहे, मा ती काय सांगतो बाई बांधणूक नाही बरोबर म्हणून, मग तुझ्या प्रतिवर्तीला काय करायचं आहे. तसं तुम्ही आम्ही ज्ञान श्रेष्ठ सांगतो, मग सांगता एवढं तुम्हाला ज्ञान झालं मग तुम्ही असं का वागता? कारण बोले तसं चालेल, लोकांच्या नजरा आपल्याकडे आहेत. आपण असं नको समजू का आम्हाला कोणी विरोधक नाही, आणि त्यांच्यामुळे चांगलं आहे आपल्याला पण. मग आपल्याला काय करायला पाहिजे, आपण एक संघाने राहायला पाहिजे. शंका कुशंका सर्व असते. आम्ही एकदा बाबांकडे गेलो, बाबूराव पाटील वगैरे होते, आणि तेव्हा जगताप गुरुजींच्या इकडे बसलेलो, तर आम्हाला काय सांगायचं होतं का आम्ही एवढे डोंबिवली आले फाउंडेशन मेंबर आम्ही, का आम्हाला काहीतरी जागा चार पाच गुंठे तुम्ही जागा द्या. तर बाबांनी बघितले, बाबा असं असं मी असं करा, मी तिथे दरवाज्यात बसतो, प्रत्येकाने बाहेर निघताना दोन दोन माझ्या धमकानावर लाथा मारा आणि तुम्ही पुढे जा. तसं तुम्हाला मी सांगतो, त्यांचं जे करून माझं चुकलं असेल तरी माझ्या दोन लाथा मारा, माझ्या भाऊ कंपनीचे लहान भावांचे मोठे भावांचे जरी चुकलं असेल तेही माझ्याच लाथा मारा, पण तुम्ही एक व्हा.
कारण एकीसारखा बल नाही. हं? कारण कसं आहे का तुम्हाला कुठलंही हे जगन्नाथ रथ चालवत असेल, एकट्याचं नाही काम, एक लकडी तुटेल पण दहा लकड्या तरी तुटणार नाही. म्हणून आपलं जर ज्ञान एवढं झालेलं आहे ना, तर आपण का ना असं करावं? कारण आपल्याला माहिती आहे सर्व नाशिवंत जाणारच आहे. आणि आपण आता दादांसारखे आपण पन्नाशीच्या पुढे गेला तर रिटर्न तिकीट झालेलाच आहे त्यांनी. हा मागची पुढे येणार आहे ते काय तुमचं अनुकरण करतील? ते आता तुमच्यासारखे अनुकरण काय करतील? पुढे आपल्याला धर्माचं बीज वाढवायचं आहे, पण त्यासाठी नानांना तेव्हा त्याला खरी करून नाना कुठे गेले ना आले ना, इथेच आहे. हं? इथे आहे तर त्यांना त्यावेळेला खरोखर आनंदी वाटतं, माझे वाघाचे बछड्याने काहीतरी करून दाखवलं. काय ना करणार तुम्ही, पाहिजे ते करू शकता, एवढे आपल्याला ताकद आहे आणि ती ताकद आपण वापरायला पाहिजे. फक्त एकी आणि एकी, समज गैरसमज निश्चित ते सुसंवादातून विचारांच्या अंती तुम्ही हं, विचारून अहंकार सांडिले आणि त्या दिवशी होईल. मग अस्तित्व वस्तू येते आपली स्वस्ती सजी आपणच केली, ते अहंकार घालवला पाहिजे. भक्तीचा तुमचा ओघ वाढला तर काय होतं तुमचे, अरे घरी एक मंदिर होतं तुमचं, भक्ती वाढली तर ते पुढे सांगायला नको, कारण बाकी आहेतच. आता सुरुवात केली असे असे आता मी असं सांगतो, सुरुवात माझ्यापासून करतो. नानांच्या त्यांना काही कमी नाही, तरी पण सुरुवात आपल्यापासून करावी. तुम्ही पाच हजार रुपयाचे नानांच्या चरणी अल्पशा हं, एक खारुताईचा वाटा म्हणून मी पाच हजाराची देणगी देतो. पुंडलिक वरदे हरी.
हरी विठ्ठल श्री.